बारामतीत आज 3 व्यापारी मेळावे पार पडणार आहेत. बारामती व्यापारी महासंघ, स्वाभिमानी व्यापारी महासंघ आणि बारामती मर्चंट असोसिएशन यांच्या वतीनं हे व्यापारी मेळावे आयोजित करण्यात आले. विशेष म्हणजे या तिन्ही मेळाव्यांना Sharad Pawar उपस्थित राहणार आहेत. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा आज सुटण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री शिंदे आज दिल्लीत जाण्याची शक्यता आहे. या बैठकीला महायुतीतील इतर महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या सागर बंगल्यावर काल तिढा असणाऱ्या जागांवर चर्चा झाली आहे. विशेष म्हणजे ज्या जागांवर तिढा आहे तिथल्या इच्छुक उमेदवारांसोबतही चर्चा झाली आहे. पुण्यातून रवींद्र धंगेकर यांना संधी देण्यात आल्यानंतर पुण्यात काँग्रेसनं जोरदार जल्लोष केला, तर दुसरीकडे कोल्हापुरातून शाहू महाराज यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. मुंबईमध्ये मविआचा फॉर्म्युला ठरलाय. मुंबईत उद्धव ठाकरेंची शिवसेना 4 जागांवर तर काँग्रेस फक्त 2 जागा लढवणार अशी माहिती सूत्रांनी दिली.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर पूर्व मुंबईमध्ये काँग्रेस लढणार आहे, तर ठाकरे गट उत्तर मुंबई, दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबईतून लढणार आहे. उद्धव ठाकरेंनी कोल्हापुरात शाहू महाराजांची भेट घेतली. ठाकरे कुटुंबियांचे आणि शाहू महाराजांचे ऋणानुबंध आमच्या आजोबांच्या काळापासून आहेत असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं. शाहू महाराजांच्या प्रचारासाठी येणार आणि महाराजांना विजयी करणार अशी ग्वाही ठाकरेंनी दिली आहे. सांगलीतून चंद्रहार पाटलांची उमेदवारी उद्धव ठाकरेंनी जाहीर केली. तुम्हाला मर्द दिलाय, त्याला जिंकून दाखवण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल असं उद्धव ठाकरेंनी सांगलीतल्या सभेत म्हटलंय. बहुचर्चित असलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या शिंदेंच्या शिवसेनेतील उमेदवाराची घोषणा धुळवडीला होणार आहे. मुख्यमंत्र्यांचं शहर असलेल्या ठाण्यात उमेदवारीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याबाबत कमालीची उत्सुकता आहे. आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक आणि माजी महापौर नरेश म्हस्के यांची नावं चर्चेत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत 11 जागा लढवण्याचा निर्णय बळीराजा सेना आणि महाराष्ट्रातील 68 कुणबी संघटनांनी घेतलाय. रायगडमधून भूषण बरे, मावळमधून राजाराम पाटील, उत्तर पश्चिम मुंबईतून श्रावण इंगळे, सांगलीतून हभप दरे डांगे महाराज आणि नाशिकमधून धनंजय किणगावकर हे उमेदवार असतील.